नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं मराठी स्पोर्ट्स किडा या चॅनेलवर मनपूर्वक स्वागत आहे. आजकाल सगळीकडे एकच चर्चा चालू आहे, विंबल्डन दोन हजार पंचवीस कोण जिंकणार? पण या ऐतिहासिक स्पर्धेची सुरुवात कशी झाली, कोणत्या महान खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये इतिहास रचला आहे, हे जाणून घेणं खूपच रोचक ठरेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विंबल्डन स्पर्धेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. विंबल्डन स्पर्धेचा इतिहास खूपच मोठा आहे. या स्पर्धेला ऑल इंग्लंड टेनिस क्लबने अठराशे सत्याहत्तर मध्ये सुरुवात केली. विम्बल्डनच्या इतिहासातील पहिला सामना नऊ जुलै अठराशे सत्याहत्तर रोजी खेळला गेला. त्यावेळी पहिल्या विम्बल्डन स्पर्धेमध्ये एकूण बावीस खेळाडूंनी सहभाग घेतला होता. तर विम्बल्डन स्पर्धेचा पहिला विजेता होण्याचा मान स्पेन्सर गोर यांना मिळाला. पहिल्या विम्बल्डन स्पर्धेच्या अंतिम सामन्याला सुमारे दोनशे प्रेक्षक उपस्थित होते. त्या काळचे एक शिलिंग हे चलन मोजून प्रेक्षकांनी तिकीट खरेदी केले. त्यानंतर दिवसेंदिवस हे विम्बल्डन स्पर्धेचे लोकप्रियता व प्रतिष्ठा सतत वाढतच गेली आहे. विम्बल्डन स्पर्धा ही महिलांसाठी अठराशे चौऱ्याऐंशी रोजी खुली करण्यात आली, तर मिश्र दुहेरी हा प्रकार एकोणीसशे तेरा रोजी सुरू करण्यात आला. आजपर्यंत विम्बल्डन या स्पर्धेवर सतत विदेशी टेनिसपटूंचेच वर्चस्व राहिले आहे. अपवाद फक्त विलेना रेन्शा आणि अँडी मरे यांचाच आहे. अमेरिकेच्या पीट सॅम्प्रस व स्वित्झर्लंडच्या रॉजर फेडररने विम्बल्डन स्पर्धेचे विजेतेपद संयुक्तरित्या सात वेळा जिंकले आहे. महिला एकेरीमध्ये अमेरिकेच्या मार्टिना नवरातिलोवाने विक्रमी नऊ वेळा या विम्बल्डन स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे. तिच्या खालोखालच जर्मनीच्या स्टेफी ग्राफ व अमेरिकेच्या सेरेना विल्यम्स यांनी सात वेळा विम्बल्डन स्पर्धा जिंकली आहे. विशेष बाब अशी की एकोणीसशे छत्तीस ते दोन हजार बारा या सत्याहत्तर वर्षांच्या काळात एकाही इंग्लिश टेनिसपटूला विम्बल्डनचे विजेतेपद जिंकता आले नव्हते. दोन हजार तेरा साली अँडी मरे याने विम्बल्डनचे विजेतेपद मिळवून इंग्लंडचा सत्याहत्तर वर्षांचा दुष्काळ संपवला होता. विम्बल्डन या स्पर्धेचा एक वेगळाच रुबाब आणि प्रतिष्ठा आहे. विम्बल्डन स्पर्धेला अठराशे सत्याहत्तर मध्ये सुरुवात करण्यात आली. तेव्हापासून जे नियम व प्रथा आहेत त्या आजही काटेकोरपणे पालन केले जाते. खेळाडू, रेफरी, बॉल बॉय, गर्ल्स यांना ड्रेस कोड हा पाळावाच लागतो. तसेच महत्वाच्या व्यक्तींसाठी प्रेक्षकांमध्ये बसून सामना पाहण्यासाठी रॉयल बॉक्सची व्यवस्था करण्यात आलेली असते. विम्बल्डन स्पर्धेमध्ये खेळताना खेळाडूंना फक्त पांढऱ्या रंगाचेच कपडे घालावे लागतात. विम्बल्डन स्पर्धेच्या काळामध्ये लंडनमध्ये वर्षभराच्या तुलनेने स्ट्रॉबेरी आणि क्रीमची विक्रमी विक्री होते, कारण स्ट्रॉबेरी आणि क्रीमचा आस्वाद घेत विम्बल्डनचा आनंद लुटायची ही प्रथा आता एक मोठी प्रथा बनली आहे. विम्बल्डन ही चार ग्रँडस्लॅम स्पर्धांपैकी एकमेव ग्रँडस्लॅम स्पर्धा आहे जी ग्रासवर खेळली जाते.
भारतीय खेळाडूंमध्ये लिएंडर पेस पुरुष दुहेरी आणि मिश्र दुहेरी, महेश भूपती पुरुष दुहेरी, मिश्र दुहेरी आणि सानिया मिर्झा महिला दुहेरी या प्रकारामध्ये या भारतीय खेळाडूंनी विजेतेपद पटकावलं आहे. तर मंडळी, विंबल्डनचा इतिहास पाहता यंदा विजेतेपद कोण पटकवेल? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच मराठी स्पोर्ट्स किडा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.